किती किती दाती आहे? सहा सहा दाती. कामाला टायरला चाललेले आहेत का? शेतातल्या कामाला चाललेले आहेत खूप. बरं बरं, चालते. काही चट्टा वगैरे वगैरे काही? बरं बरं. काय किंमत सांगितली यांची? 80,000. सौद्याला बसल्या कमी जास्त. चालतं, या पुढं. हा एकटाच आहे का? याचा जोड जोड नाही का? किती दाती आहे? कडदात आहे का? बरं बरं. काही चट्टा वगैरे नाही? बरं बरं. काय किंमत सांगितली याची? गरीब आहे. बरं बरं. किती किंमत सांगितली याची? 35,000. सौद्याला बसल्या कमी जास्त. या पुढं. ही जोड एक नंबर एक आहे. दोन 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 दाती का? कामाला, शेतातल्या कामाला आणि धरले नाहीत का? काय किंमत सांगितली याची? 80,000. सौद्याला बसल्या कमी जास्त. बरं बरं, चालतं. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा एकदा.
9579.
9579 60 हां 42 60.
42 60.
बरं बरं. या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही आणि यांची माहिती विचारू शकता. शिक्का जोड आहे. ही कोणाचं आहे?
एक आपलं.
यांची काय किंमत सांगितली?
40,000 रुपये.
40,000 रुपये. किती दाती आहे? दोन दाती. कामाला साऱ्या कामाला चालू आहे का?
साऱ्या कामाला.
बरं बरं. सौद्याला बसल्या कमी जास्त होईल ना?
करू ना, काय अडचण.
बरं, चाल. हे पहा, अशी बैलजोडी आहे. कोणची ही जोड जर आवडल्यास तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून त्यांना आणि माहिती विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीनच आला असाल तर सबस्क्राईब करा. हे पहा.